मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट झालेली आहे. माझं MA नंतर लग्न झाल्यानंतर मिस्टर सर्व्हिसवाले असल्यामुळे मला शेती पत्करावी लागली. पण एक अशी खंत होती मनात की आपण कुठेतरी जॉब करावा, नोकरी करावी. पण शेतीमध्ये एकदा पडल्यानंतर त्यातले जे बारकावे, त्यातला अभ्यास, त्यातले फायदे ते दिसायला लागल्यानंतर असं वाटलं की आपण शेतीकडेच झुकावं. कृषी विद्यापीठात गेल्यानंतर मी त्यांच्यापुढे डायरेक्ट माझा प्रश्न मांडला की सर, सगळ्या महिलांना बाहेर पडण्याची वाव असतो, शेतकरी महिला फक्त चूल आणि मूल हे मागचे प्रश्न होते ते झाले सॉल्व, पण मग त्यांनी बाहेर पडण्यासाठी काहीतरी करावं. तर मग त्यांनी मला जे बोलले ते माझ्या डोक्यात इतकं फिट झालं. ते बोलले की का नाही, शेतकरी महिलांसाठी खूप आहेत म्हणे, तुम्ही फक्त बाहेर पडा आणि विचारा. शेती ही नैसर्गिक आपत्तींना तोंड देणारी खूप मोठं म्हणजे आव्हान असतं शेतकऱ्यांसमोर. शेती करायची म्हणजे अगोदर त्यात भांडवल ओतावं लागतं. द्राक्ष शेती आहे अशी की काय म्हणताना सफेद हत्ती पोसावं तसं त्याच्यात अगोदर भांडवल ओतावं लागतं आणि मग त्याचे चांगले परिणाम भेटतात. त्यातली त्यात अवकाळी पाऊस, नैसर्गिक संकट, अजून काही जमिनीचं हे खराब झालं तर त्या आव्हानांना तोंड देणं म्हणजे सगळ्यात मोठी मुश्किल असते शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत एक स्त्री उद्योजिका. शेती आधारित उद्योगामध्ये आपलं कसं पणाला लावून त्यांनी आज एक द्राक्ष या क्षेत्रामध्ये प्रगती करून त्याच्यामध्ये एक व्यवसाय उभा केला आणि आज साता समुद्रापार त्यांची द्राक्ष विकली जात आहेत. हा उद्योग त्यांनी कसा सुरू केला, एका गावातून एका छोट्या खेड्यातून येऊन एवढा मोठा उद्योग उभारण्याची प्रक्रिया त्यांची, त्यांचा प्रवास कसा होता, हे सगळं सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत फ्रॅटेली फ्रुट्सच्या Pratima More मॅडम. आज आपण त्यांची मुलाखत घेऊन त्यांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. मॅडम, शेती आधारित उद्योग करणं हे आजच्या काळामध्ये थोडंसं का आपण जोखमीचंच काम झालेलं आहे. तर आपण शेती आधारितच उद्योग करावा असं तुम्हाला कसं का आणि कशासाठी वाटलं आणि केव्हा वाटलं आणि आपल्या उद्योगाची सुरुवात कशी झाली?
नमस्कार, मी Pratima More. मी पहिल्यापासूनच सांगते की माझा शेतीकडे वळण्याचा एक वेगळा हेतू होता आणि काही कौटुंबिक कारणं पण असतात. एक सुशिक्षित महिला, मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट झालेली आहे. माझं MA नंतर लग्न झाल्यानंतर मिस्टर सर्व्हिसवाले असल्यामुळे मला शेती पत्करावी लागली. पण एक अशी खंत होती मनात की आपण कुठेतरी जॉब करावा, नोकरी करावी. पण शेतीमध्ये एकदा पडल्यानंतर त्यातले जे बारकावे, त्यातला अभ्यास, त्यातले फायदे ते दिसायला लागल्यानंतर असं वाटलं की आपण शेतीकडेच झुकावं. आणि शेतीत न मिळणारे फायदे नंतर मी अभ्यासले, त्यावर थोडेसे अभ्यास करून वेगवेगळे प्रयोग केले आणि आमचे कुटुंबातले सगळे शेतकरी असल्यामुळे मला त्यांचं पण पूर्ण मार्गदर्शन होतंच घरामध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे नंतर मुलं पण पुढे शेती क्षेत्रामध्ये भरपूर त्यांनी प्रगती केल्यामुळे मग त्यांचे पण मार्गदर्शन मला मिळत गेले. आणि मग मी असा विचार केला की शेतकरी महिलांचं संघटन करावं, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये बचत गट आहे, नोकरीवाल्या महिलांचे ग्रुप असतात, त्या पण पार्ट्या वगैरे त्यांच्या ते मी बघायची. पण मग शेती क्षेत्रातल्या महिलांना बाहेर पडायला कुठे वावच नव्हता. ही एक खंत माझ्या मनात खूप दिवस होती. नंतर मग मी बचत गटाच्या माध्यमातून एक दौरा केला गुजरातमध्ये.
कृषी विद्यापीठामध्ये एक नवसारी इथे आमचा बचत गटांचा दौरा होता, तिथे मला ते शास्त्रज्ञ भेटले. तिथले कृषी विद्यापीठात गेल्यानंतर मी त्यांच्यापुढे डायरेक्ट माझा प्रश्न मांडला की सर, सगळ्या महिलांना बाहेर पडण्याची वाव असतो, शेतकरी महिला फक्त चूल आणि मूल हे मागचे प्रश्न होते ते झाले सॉल्व, पण मग त्यांनी बाहेर पडण्यासाठी काहीतरी करावं. तर मग त्यांनी मला जे बोलले ते माझ्या डोक्यात इतकं फिट झालं. ते बोलले की का नाही, शेतकरी महिलांसाठी खूप आहेत म्हणे, तुम्ही फक्त बाहेर पडा आणि विचारा. मग त्यांनी मला एक थोडी सूचना केली की तुम्ही ग्रुप बनवा आणि काय पाहिजे ते आम्हाला सांगा. कारण त्यावेळेसच नवीन सरकारने शेतकरी ग्रुप गटाच्या महिलांसाठी एक नवीन कायदा आणला होता की गट शेतीला प्राधान्य होतं त्यावेळेस. तर मग आम्ही असा प्रयत्न केला की शेतीमध्येच गट बनवायचे. मग मी एक शेतकरी महिलांचे असे गट जोडत गेले, 10 महिलांचा एक गट, नंतर दुसरा गट, असे माझे 15 गट तयार झाले. नंतर मी एका NGOकडे गेले, ग्राम समृद्धी फाउंडेशनचे साहेब ते भेटले मला, त्यांनी पण मला खूप गायडन्स केलं. त्यांच्या मार्गदर्शनाने मी महिलांना पुढे नेण्यास प्रोत्साहित केलं आणि शेतकरी महिला पण खूप साता समुद्रापलीकडे जाऊ शकतात असं मग त्यावेळेस त्यांनी आमच्या मनात रुजवलं. त्यांनी पण आम्हाला अभ्यास दौरे, चर्चासत्र, अनेक कंपन्यांच्या भेटीगाठी यातनं आम्हाला महिलांना प्रोत्साहित केलं आणि महिला पण खूप पुढे जाऊ शकतात यातनं त्यांनी आम्हाला निदर्शनात आणून दिलं आणि त्यातनंच मी पुढे शेतीमध्ये जास्त उतरण्याचा प्रयत्न केला.
मॅडम, fratelli fruits हे नाव आपण बघितल्यानंतर आपल्याला काहीतरी फ्रुट्स आणि ह्याच्यामध्ये काहीतरी एक वेगळी काम करणारी संघटना, म्हणजे आपण एक वेगळा उद्योग आपल्याला दिसतो. तर आम्हाला फ्रॅटेली फ्रुट्सबद्दल आम्हाला सांगा, हा आपला व्यवसाय आहे काय, आपण कुठल्या पद्धतीने काम करता, आपली प्रॉडक्ट्स काय आणि कशा पद्धतीने आपला व्यवसाय चालतो?
Fratelli fruits, आता फ्रॅटली हा मूळ शब्द इटालियन, पण आता नवीन जनरेशन आमचे जे मुलं आहेत ते खूप पुढे गेलेत. आमची पिढी जी होती ती फक्त शेती आणि त्यात सुधारणा करणं हे केलं आमच्या कुटुंबामध्ये आणि नंतर मग पुढच्या पिढीने परदेश दौरे केले, शेती क्षेत्रातले बारकावे, इस्रायल झालं, साऊथ आफ्रिका झालं, अशा प्रगतिशील शेतीचे त्यांनी अभ्यास दौरे केले. आणि त्यांना आमचे एक द्राक्षगुरू अरुण काका मोरे म्हणून आहे आणि साऊथ आफ्रिकेचे रॉड्रिगो आहे, त्यांनी आमच्या मुलांना खूप मार्गदर्शन केलं आणि त्यातनंच पुढे जाण्यासाठी एक कंपनी स्थापन करण्यास प्रोत्साहित केल्यानंतर नाव काय द्यायचं, तर मग आमच्या आता थोडंसं फॅमिली बोलते मी, कौटुंबिक मोरे म्हणजे ते सगळे एकत्र येऊन काम करणार हे पहिल्यापासून आमच्या कुटुंबाची ख्याती असल्यामुळं बंधुत्व ह्या शब्दावर त्यांनी जोर दिला आणि फ्रॅटली हा बंधुत्व ह्याच अर्थाने वापरला जातो, म्हणजे त्याचा अर्थच तो आहे. मग त्यांनी तो शब्द निवडला आणि त्यातनंच मग त्यांची पण एक मोठी कंपनी स्थापन झाली, मुलांनी केली. आम्ही आणि माझं तर शेती क्षेत्रात संघटन असल्यामुळं मग महिलांची का न करावी असं माझ्या पण मनात आलं. मग मी मुलांना बोलली की तुम्ही आमचं पण त्यामध्ये एक ग्रुप तयार झालेला आहे, तर फ्रॅटलीमध्ये आमचं पण काहीतरी काम दिसावं म्हणून मग आम्ही सुरुवातीपासून मी तर द्राक्ष स्वतः शेती करत असल्यामुळे मला ते एक्सपोर्ट वगैरे पार अगदी जमिनीच्या मातीपासनं मुळा द्राक्षाच्या मुळापासून तर शेंड्यापर्यंत सगळे अभ्यास माझा सगळा झालेला होता. मग त्या कंपनी काढल्यानंतर सगळ्यात जास्त आनंद मला झाला, कारण मी शेती करायला लागल्यामुळे माझ्या घरातलं कोणीतरी उभं करताय, कंपनी उभी करते म्हणजे खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी त्यावेळेस. मग फ्रॅटली कंपनी स्थापन केल्यानंतर त्यात अभ्यास त्यांचा इतका बारीक अभ्यास होता की तो कुठं कोणी ऐकलेलाच नव्हता. शेतकरी वर्ग इतका खुश झाला की आज 850 शेतकऱ्यांना त्यांनी जोडलं आणि त्यांच्यावर त्यांनी निर्यात कशी करावी, त्यांना सगळं मार्गदर्शन, अगदी पार विकल्यानंतर उत्पन्न कसं वाढवावं, माती परीक्षण, देठ परीक्षण, पान परीक्षण हे सगळे बारकावे त्यांनी शेतकऱ्यांना शिकवले. त्यातनं शेतकऱ्यांना म्हणजे समाधान वाटल्यानंतर ते त्यांच्याकडे वळाले आणि त्यांचं आज उत्पन्न इतकं वाढलं आहे की एक्सपोर्ट करायचं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट शेतकऱ्यांसाठी. आणि आज द्राक्ष ही अशी शेती आहे की ती इतकी म्हणजे धोक्याची आहे, पण तेवढीच ती फायदेशीर पण आहे. त्यामुळे त्यांनी फ्रॅटली कंपनी उभारल्यानंतर त्यातले अनेक बारकावे शेतकरी वर्गांना समजवले. वेगवेगळे त्यांनी पण अभ्यास दौरे त्यांचे असतात, परदेशी अभ्यास दौरे घेतात आणि जेवढे शेतकरी जोडले त्यांना अगदी बारकाईने संपूर्ण अभ्यास ते सांगतात. म्हणजे त्यांच्या ज्या fratelli fruits कंपनीचे अनेक उद्दिष्ट आहेत, त्यातनं शाश्वत शेती आणि उत्पादन आधारित शेती, जास्त उत्पादन शाश्वत शेतीतून तंत्रज्ञानाने वैज्ञानिकदृष्ट्या मुलांनी त्यातनं अनेक बारकावे लक्षात घेऊन अभ्यास करून आणि बरेच त्यात प्रोडक्ट्स वाढवले. आता त्यातमध्ये त्यांनी डाळिंब शेती असेल, केळी असेल, आता नवीन अवाकाडो ही आपल्याकडे अजून प्रचलित नाही आहे, ती पण शेती फ्रॅटली कंपनीने आता सुरू केली आहे. त्याचे परदेशातनं रोपं आणलेले, आता त्याची नर्सरी वेगवेगळ्या जातीचे द्राक्षांच्या पण त्यांनी तिकडनं नर्सरीतनं वेगवेगळे प्रकार आणले. ज्या ज्या नवीन जाती येत आहेत आता Maharashtra मध्ये आमच्याकडे, त्या सगळ्या फ्रॅटली फ्रूटच्या नर्सरीमध्ये आता त्या क्वारंटाईन करून त्याच्यावर रिसर्च करून आता त्या येत आहेत बाजारात. म्हणजे बाजारात म्हणण्यापेक्षा तो त्यांचा एक हे असणार आहे कंपनीचंच, तर त्यासाठी त्यांनी प्रयत्न म्हणजे सक्सेस होत आहेत ते त्याच्यात.
ओके.
तर फ्रॅटली फ्रूटचे सर्वे सर्वा म्हणजे अनंत भास्करराव मोरे, अन्नू दादा मोरे असं त्याचं नाव प्रचलित आहे आणि त्याचेच बंधू हरीश दादा मोरे, ते दोघं सर्वे सर्व आहे. कंपनी उभी करण्यामध्ये दोघांचा फार मोठा वाटा आहे आणि त्यातनंच अनेक शेतकऱ्यांना जमवून त्यामध्ये याचं आपलं पाणी निरीक्षण असेल, माती परीक्षण, पाणी नियोजन आणि देठ पाणी परीक्षण, जे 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 झाडामध्ये असताना बारकावे ते सगळे त्यांनी अभ्यासून आणि शेतकऱ्यांच्या थेट शेतात जाऊन आणि माती परीक्षण करून आणि त्यात पाणी नियोजन कसं करावं हे त्यांनी इतकं बारकाव्याने दाखवलेलं आहे की पूर्ण जमिनीत खड्डा करून त्यात पाण्याचं किती हे असतं ते पण मॉइश्चर चेक करून आणि किती पाणी एका झाडाला किती लिटर पाणी पडावं इतकं बारीक, म्हणजे ते आपण कधी विचार पण केलेला नव्हता इथून मागे. तर तो त्यांनी मेन उद्देश म्हणजे जो धागा सापडला त्यांना त्यातनंच उत्पादन वाढीचे परिणाम खूप मोठे झाले आणि त्यातनं शेतीमध्ये प्रगती होत गेली लोकांची.
मॅडम, एखादी शेती आणि शेती आधारित उद्योग करणं हे आत्ता सध्याच्या काळामध्ये खूपच आव्हानात्मक झालं आहे, कारण वातावरणीय बदल वगैरे सगळ्या गोष्टींचे आपण सदैव रोज पेपरमध्ये आपल्याला त्या बातम्या येत असतात की अवकाळी पाऊस झाला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाले, शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कधी कधी तर शेतीचं उत्पन्न अगदी हातातोंडाशी आलेलं असतं, काढणीला आलेलं असतं आणि अचानक पाऊस पडतो आणि सगळं सगळं संपूर्ण नुकसान होतं, अगदी झिरोवरती आपण येतो. तर ह्या सर्व समस्यांना आपण एक शेती आधारित उद्योग करत असताना कशा पद्धतीने सामोऱ्या गेलात आणि त्यावरती तुम्ही कशी उत्तरं शोधलीत?
शेती ही नैसर्गिक आपत्तींना तोंड देणारी खूप मोठं म्हणजे आव्हान असतं शेतकऱ्यांसमोर. शेती करायची म्हणजे अगोदर त्यात भांडवल ओतावं लागतं. द्राक्ष शेती आहे अशी की काय म्हणताना सफेद हत्ती पोसावा तसं त्याच्यात अगोदर भांडवल ओतावं लागतं आणि मग त्याचे चांगले परिणाम भेटतात. त्यातली त्यात अवकाळी पाऊस, नैसर्गिक संकट, अजून काही जमिनीचं हे खराब झालं तर त्या आव्हानांना तोंड देणं म्हणजे सगळ्यात मोठी मुश्किल असते शेतकऱ्यांसाठी. तर ते इतके बारकावे असतात की तुम्ही समजा पाऊस झाला तर काय करावं असा मोठा प्रश्न असतो. तर तुम्ही अर्ध्या रात्री जरी त्या अनुदादाला फोन केला ना, तो निम्म्या रात्री उठून त्याच्यावर 5च मिनिटामध्ये तुम्हाला सांगणार की काय करायचं. आणि त्यातनं बाग वाचलेले लोकांचे, आणि त्या वाचल्यामुळे त्यांना इतका फायदा झालेला आहे. त्यामुळे आज ते सगळे देव माणूस मानताय त्याला. फ्रॅटलीने हवामान तंत्राचा पण अभ्यास करून शेतकऱ्यांना आता 8 दिवसात पाऊस होणार आहे किंवा 5 दिवसात पाऊस होणार आहे हे पण त्यांनी लोकांना सांगितलं. शेतकऱ्यांपर्यंत पावसाचे काय दुष्परिणाम आहे ते अगोदरच त्यांचा अभ्यास असतो, ते शेतकऱ्यांना पोहोचवणं की आता पाऊस येणार आहे, तुम्ही याच्यावर हा उपाय करा, किंवा असं नुकसान होणार आहे तर त्याच्यावर तुम्ही ती फवारणी करा, हे त्यांचं अगोदरच सगळं शेड्यूल लोकांपर्यंत पोहोचवतात. आणि 21 ॲग्रोनॉमिस्टची टीम आहे त्यांची. विश्वजित मोरे हा मुख्य ॲग्रोनॉमिस्ट आहे त्यांचा. तर ॲग्रोनॉमिस्टची टीम त्यांची पूर्ण Maharashtra मध्ये आहे. आज कोल्हापूर, सांगली, सातारा इकडचे सगळे द्राक्ष बागा फेमस आहेत पहिल्यापासनं. पण आज हे ॲग्रोनॉमिस्ट तिथे जातात, त्यांना सगळं बारकावे शिकवतात, अभ्यास करतात, त्या द्राक्षातले काय असतं, त्यांची क्वालिटी सुधारली, त्यामुळे त्यांना आनंद, म्हणजे ते सांगतात की आम्हाला हेच ॲग्रोनॉमिस्ट पाहिजे की ह्या कंपनीमुळे आमचे खूप फायदे झाले. त्याच्यामुळे फ्रॅटली फ्रुट्समध्ये अनेक लोक जोडले जात आहे. आणि कंपनीचा फायदा अजून एक असा आहे की आता हा कोणी विचार पण करू शकत नाही की शेतीसाठी डिझाईन असतोय, डिझाईन शेती केली जाऊ शकते. त्यांनी आता ते नवीन तंत्रज्ञानाने फार्म डिझायनिंग, वृषभ मोरे आहे त्यात तो करतो, म्हणजे जमिनीची डिझाईन करून लागवडीची डिझाईन, लागवड कशी करावी, जमिनीचं मॉइश्चर चेक करण्यासाठी ड्रेनेज कसे तयार करावे, ती आखणी करून पूर्ण शेतीचा आराखडा ते करतात कंपनीमार्फत. म्हणजे इतक्या बारीक सारीक गोष्टी त्यांनी आज समाजापुढे आणल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना ते इतके आनंदी नाही वाटतंय की ह्या कंपनीमुळे सुधारत आहे, उत्पन्न वाढत आहे. त्यामुळे एक्सपोर्ट क्वालिटी सुधारण्यास खूप मदत होते त्यांना. शेती करत असताना अवकाळी जर पाऊस झाला आणि द्राक्ष फ्लावरिंगमध्ये असतात, म्हणजे त्या नुकतेच असे येतात फुलं असतात त्याचे, ते उमलायच्या स्थितीत असतात, तेव्हा जर पाऊस झाला आणि तो एक थेंब जरी त्या घडावर बसला ना तर पूर्ण तो घड कुजून जाणार, म्हणजे पूर्ण नाहीसा होणार. तर त्याचे दुष्परिणाम बघता त्यांनी ड्रेनेज सिस्टीम, म्हणजे द्राक्ष बागामध्ये ट्रॅक्टर कसा चालेल, कारण पाऊस झाल्यानंतर ट्रॅक्टर चालू शकत नाही, तर त्यासाठी त्यांनी रिपिंग, जमिनीची रिपिंग करणं, तो ती जमीन भुसभुशीत जरी वरती नसली तरी खाली पूर्ण भुसभुशीत असते, पाणीचा निचरा होऊन जातो, ड्रेनेज सिस्टीम त्यातनं काढली जाते आणि निचरा झालेल्या जमिनीत ट्रॅक्टर आल्हाददायीवरती चालू शकतो आणि त्यामुळे मग फवारण्या करता येतात. होणारं नुकसान, कितीही पाऊस असला तरी आज ट्रॅक्टर फवारण्या चालू असतात, त्यातनं मग ते उत्पादन कुजण्यास काहीच हे होत नाही, त्रासदायक नसतं ते.
ओके. कुठलाही व्यवसाय करत असताना आपल्याला बऱ्याच जणांची मदत आवश्यक असते आणि बऱ्याच जणांचं मार्गदर्शन आवश्यक असतं. तर आज एक उद्योजिका म्हणून तुम्ही पुढे येत असताना तुम्हाला कुणाकुणाचं मार्गदर्शन लाभलं आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबाचा कसा पाठिंबा मिळाला ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
नक्कीच. शेती क्षेत्रामध्ये अभ्यास करताना अनेक अडचणी येतात, त्यात कोणीतरी गुरु भेटावा. तसे fratelli fruits कंपनीला रॉड्रिगो ऑलिव्हिया हे परदेशातले सायंटिस्ट आहेत, ते भेटले. त्यांनी जेव्हा साऊथ आफ्रिकेचा दौरा केला, पेरूचा दौरा, चिली, पेरू बऱ्याच ठिकाणी ते जाऊन आले, द्राक्ष बागांची पाहणी केली. पण ते फक्त फिरायला म्हणून नाही गेले, ते त्यात आपले अनुदादा मोरेचे गुरुच म्हणा ते, आमच्या इथले अरुण काका मोरे म्हणून आहे, त्यांचं खूप मोठं मार्गदर्शन आम्हा सगळ्या मोरे फॅमिलीला आपलं. आणि त्यांनी जे खूप हुशार व्यक्तिमत्व ते, त्यांनी द्राक्षातले बारकावे ओळखून द्राक्ष बागायतदार संघ असेल अनेक माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली. पण त्यांनी ह्या मुलांना परदेश दौरा केल्यामुळं आज ते मुलं पुढे जाऊ शकले, त्यांच्यामुळे आज ते आणि त्यातनं ते आम्हाला पण भेटले. आमचं काही काम असलं ना शेतकरी महिलांचं, त्यांच्यापर्यंत गेलो की ते नाही या मार्गाने जा, हे करा ते करा, याला भेटा त्याला भेटा. मग त्यातनं आम्ही एक NGOचे आहेत त्यांना आम्ही भेटलो, ग्राम समृद्धी फाउंडेशनला. त्यांनी मग आम्हाला शेतकरी ग्रुप तयार करून आत्माशी जोडलं आणि त्यातनं एक फार्मर प्रोड्युसर कंपनीची संकल्पना होती आमची. पण आता ही fratelli fruits कंपनी झाल्यामुळे आम्ही आता तिकडे वळत आहोत. शेतकरी महिलांचा एवढा मोठा ग्रुप झाला की त्या महिला पण स्वतः शेतीत जातात. आज आम्ही स्वतः ट्रॅक्टर चालवून फवारणे वगैरे द्राक्ष शेतीमध्ये मी स्वतः करते. किंवा मग लेबर जर प्रॉब्लेम असतो लेबरचा, लेबर जर नसलेच हजर तर स्वतः आपण चालवून द्राक्षाची काढणी चालू असताना ते क्रेट्स वगैरे असतात द्राक्षाचे खुडलेले, ते पण आम्ही स्वतः वाहू शकतो, म्हणजे ठिकाणावरनं दुसरीकडे नेऊ शकतो. त्यामुळे आमच्या महिला इतक्या प्रगत झालेल्या आहे की शेतकरी महिलांनी आज असं भूमिका घेतली की पुरुष नसला तरी आज 70% शेती महिलांवर आधारित आहे. हा पण एक मुद्दा आहे. कारण आमच्याकडे सगळ्या महिला बाहेर पडणं, शेती म्हणजे जेव्हा काम असणार तेव्हा सगळ्या बाहेर पडून स्वतः, आता पुरुषांचं कसं बाहेरचे कामं बघणं, बँकिंग हे ते, त्यांना बाहेरचं व्यवहार बघावं लागतं. मग महिलांनी ते सांभाळलं, त्यांच्या मदतीने पुरुषांना पण मग त्यात पुढे जायला मिळालं. आणि द्राक्ष शेती आहे अशी आहे की एकदा ऑक्टोबर छाटणी झाली की 4 महिने त्याच्यात पूर्ण काम असतं. लक्ष दिलं तरच ती अगदी लहान बाळाला सांभाळण्यासारखं ते जोपासावं लागतं पूर्ण काढणीपर्यंत, म्हणजे छाटणीपासनं तर घड पूर्ण पॅकेज होईपर्यंत, विकण्यापर्यंत त्यात खूप बारकावे असतात. ते आम्ही सगळे अभ्यासले आहेत आणि सगळे आम्ही सांभाळतो स्वतः. शेतकरी महिला म्हणून आम्ही ते पण काम करतो.
मॅडम, एक तुम्ही स्त्री उद्योजिका म्हणून आज तुम्ही पुढे येत आहात, तुमचं कार्य आता तुमचं मोठं होत आहे, तर आपण फक्त उद्योजिका म्हणूनच तुम्ही मर्यादित न राहता तुम्ही आज सामाजिक कार्यांकडे सुद्धा वळत आहात. तर आपण कुठल्या पद्धतीने सामाजिक कार्य करता आणि तुमच्यासारख्याच अनेक महिलांना तुम्ही उद्योजिका बनण्यासाठी कसं प्रोत्साहित करता याच्याबद्दल आम्हाला सांगा.
मी शेती करता करताच शेतकरी महिलांचे बचत गट तयार केले, शेतकरी ग्रुप तयार केले आणि त्यातनंच समाजामध्ये ज्या घडामोडी घडतात, काही नवीन योजना आल्या, शेतकऱ्यांसाठी ज्या योजना असतात त्या महिला शेतकऱ्यांना जास्त प्राधान्य देतात असं आम्हाला कळाल्यानंतर मग आम्ही त्याचे फायदे घेत गेलो. अनेक योजनांचा महिलांना फायदा मिळाला. शेती क्षेत्रात आज सौर ऊर्जेचा असेल, अनेक PM किसान योजना असतील किंवा लाडकी बहीण, आता ते तर झालंच आहे, ते शेतकरी महिलांना पण त्यात फायदे भेटले. पण आम्ही जास्तीत जास्त शेतीतले जे योजना येतात त्या कशा आमच्यापर्यंत येतील. आता बेदाना उद्योग प्रक्रिया हा खूप मोठा विषय आहे, त्यामध्ये पण आम्ही उतरलो आहे. आम्हाला म्हणजे आम्ही स्वतः बेदाना निर्मिती करतो, द्राक्षावर आधारित जे जे उत्पादन आहे ते आम्ही घेतो. मग बेदाना प्रक्रिया कशी करावी त्यावर शेतकरी महिलांना प्रशिक्षण पाहिजे आम्हाला. मग आम्ही ते शासनाकडे ते पण मागू शकतो, म्हणजे त्याची डिमांड केली की ते आम्हाला देणार. जे तुम्हाला पाहिजे शेतकरी महिलांना ते तुम्ही मागा, सरकार द्यायला तयार आहे. मग त्यातनंच आम्ही ज्या योजना येतात, आता बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांचं सक्षमीकरण तर झालेलंच आहे पहिल्यापासून, पण त्यात त्या उभ्या कशा राहतील, तर बचत गटांना आणि शेतकरी महिलांना एकत्र आणून शेतीवर आधारित उत्पादनं घेण्याचा आम्ही त्यांना प्रोत्साहित करतो. मग शेती क्षेत्रातील बेदाणे असतील, द्राक्ष असतील, त्याचं पण मार्केटिंग आम्ही स्वतः महिला करतो. आज मी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये मी स्वतः द्राक्ष ऑनलाईन, आता हे सोशल मीडियामुळे खूप सोपं झालं, ऑनलाईन मार्केटिंग करणं, ते पण आम्ही स्वतः सुरू केलं.
ओके मॅडम, आता तुमचा व्यवसायात एवढं मूळ धरलं आहे आणि आता वृक्षासारखा ते फोफावतोय व्यवसाय तुमचा आणि तुम्ही सामाजिक कार्यातही अग्रेसर आहात, तर मला जाणून घ्यायला आवडेल तुमच्या फ्रॅटेली कंपनीच्या पुढच्या प्रवासाबद्दल, तुमच्या पुढच्या प्रगतीबद्दल आणि तुमच्या पुढच्या बिझनेसच्या विकासाबद्दल तुमचे काय आराखडे आहेत की आपल्याला हे ध्येय आता आपल्याला गाठायचं आहे, आपल्या इथपर्यंत आता आपला टर्नओव्हर वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत, आता ही एवढी नवीन प्रॉडक्ट्स आपल्याकडे आली पाहिजेत, ह्याच्याबद्दल काय सांगाल? कुठली कुठली नवीन प्रॉडक्ट्स आम्हाला फ्रॅटेलीकडनं आता बघायला मिळणार आहेत?
फ्रॅटलीकडनं आता जे जे नवीन द्राक्षाचे वाण येत आहेत ते तर देणारच आहे, पण त्यात वेगळ्या याचा फळांचा समावेश करतोय आम्ही आता. डाळिंब असेल, अवकाडो असेल आणि केळी उत्पादन यात जास्त प्रगती करतायत. आणि ती जे रोप आहे परदेशातली वेगवेगळ्या द्राक्षाच्या जाती त्या पण इकडे विकसित करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि महिला उद्योजिका जर म्हणाल तर आम्ही बेदाना प्रोडक्टमध्ये जास्त भर देतोय, कारण आम्हाला ते कसं वर्षभर त्याचं ट्रेडिंग वगैरे चालू ठेवू शकतो किंवा मग त्या महिलांना कामं पण मिळाली पाहिजे. ज्या महिला आहेत त्यांना कामाची गरज असते, काहींना त्या काम करू शकता, वर्षभर त्यांना काम मिळेल ह्या हेतूने आम्ही महिला सक्षमीकरणामध्ये उतरण्यात जास्त प्राधान्य देऊ.
ओके.
महिला उद्योजिका म्हणून महिलांना काम मिळवणं आणि महिलांच्या ज्या समस्या असतील त्या सोडवणं हा आमचा मुख्य उद्देश.
ओके मॅडम, तुम्ही आम्हाला पूर्ण तुमच्या एक व्यावसायिक तुमच्या सुरुवातीपासून ते आज तुम्ही एवढ्या मोठ्या स्केलवरती व्यवसाय तुम्ही घेऊन गेलेला आहात, तुमच्या एवढी तुमची प्रगती तुम्ही करतात आणि वेगवेगळे तुमचे पुढचे आराखडे पण तुमचे निश्चित झाले आणि त्यानुसार तुम्ही प्रगती पण करतात. आज आम्हाला तुम्ही त्या सगळ्या व्यवसायाबद्दल सांगितलात, तुमच्या प्रवासाबद्दल सांगितलात, तुमचे जे काय सगळे इतकी इनोव्हेटिव्ह प्रोसेस, त्या द्राक्ष या गोष्टीमधली इतकी इनोव्हेटिव्ह प्रोसेस तुम्ही आम्हाला उलगडून सांगितलीत, द्राक्ष शेतीबद्दल आम्हाला सांगितलात, इतक्या छान नवीन माहिती आम्हाला सांगितलीत, याबद्दल तुमचे MahaMTBकडनं मनपूर्वक आभार.
धन्यवाद सर.
तर ह्या होत्या Pratima More मॅडम. त्यांनी आपल्या द्राक्ष या इतक्या नाजूक पिकाबद्दल सांगितलं आणि त्यातनं कसा एक मोठा उद्योग उभा राहू शकतो ह्याबद्दल आपल्याला इतकी विस्तृत माहिती दिली. एक स्त्री उद्योजिका म्हणून त्यांना कुठली आव्हानं पार करावी लागली आणि त्याच्यावरती त्यांनी कशी उत्तरं शोधली याच्याबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलं आणि इतकी विस्तृत चांगली मुलाखत आपल्याला दिली. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.